शिवकार्य शिवसेना सदस्य नोंदणी अभियानात झाली सुरुवात. राज्यात माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून बाळासाहेब ठाकरे शिवसेना शिंदे गटाच्या वतीने महाराष्ट्राच्या घराघरात भगवा फडकवूया, शिवसेनेचे सदस्य होऊन शिवकार्य जागवूया या अनुषंगाने राज्यात शिवसेना सदस्य नोंदणी सुरू करण्यात आली असून कोपरगाव शहरातील एस एच एम महाविद्यालय येथे शिवकार्य शिवसेना सदस्य नोंदणी अभियानाच्या बूथचे शिवसेना जिल्हाप्रमुख नितीनराव आवताडे यांच्या हस्ते नारळ फोडत फीत कापून शुभारंभ करण्यात आला आहे. यावेळी शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख विमल पुंडे, शहर प्रमुख अक्षय जाधव, युवासेना तालुका प्रमुख अभिषेक आव्हाड, युवासेना शहर प्रमुख सनी गायकवाड, आरती गाडे, सायरा सय्यद, निलेश चौधरी, सुनील साळुंके, मनील नरोडे, विशाल पिंगळे, अमोल लोखंडे, आदित्य गरुड, पवन गायकवाड, मनोज राठोड, शाहू आव्हाड, वैभव कुराडे, गणेश पवार, मंगेश साळवे, अनिकेत सोनवणे, बाबासाहेब बडे, ज्ञानेश कपिले, भारत कुराडे, ऋषी बाराहाते, शिवसैनिक व युवा सैनिक, महिला आघाडीचे सर्व सदस्य, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी विद्यार्थिनी, युवक युवतींनी, नागरिकांनी आपल्या मोबाईलच्या माध्यमातून ऑनलाईन शिवसेना सदस्य नोंदणी करून या अभियानास उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे.
हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या तेवीस जानेवारीपासून शिवकार्य या सदस्य नोंदणी मोहिमेला आमची सुरुवात झालेली आहे आणि ही नऊ तारखेपर्यंत राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि दोन कोटी महिलांचे भाऊ माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या ज जन्म वाढदिवसापर्यंत म्हणजे नऊ फेब्रुवारीपर्यंत ही आमची नो मोहीम, आमची अभियान हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि यामध्ये खूप चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद युवकांचा आणि महिलांचा आम्हाला मिळत आहे. मोठ्या संख्येने लोक एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून शिवसेनेची सदस्य नोंदणी करत आहेत आणि आमची कोपरगाव तालुक्यामध्ये शहर प्रमुख अक्षयजी जाधव, तालुका प्रमुख या सगळ्या कार्यकर्त्यांनी इथं आज कोपरगाव कोपरगाव तालुक्यामध्ये या कॉलेजच्या समोर युवकांची नोंदणी मोहीम सुरू केलेली आहे. आजपासून नऊ तारखेपर्यंत आमची कोपरगाव तालुक्यामध्ये, शहरामध्ये, प्रत्येक वार्डात आणि प्रत्येक गावात जाऊन आमचे शिवसैनिक घरोघर जाऊन ही मोठ्या प्रमाणामध्ये सदस्य मोहीम राबवणार आहेत. कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये साठ हजार सदस्य करण्याचे आमचं उद्दिष्ट आहे आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते या विधानसभा मतदारसंघामध्ये साठ हजार सदस्य हे आम्ही नऊ तारखेपर्यंत पूर्ण करू, त्याची सुरुवात आज आम्ही केलेली आहे.
आज कोपरगाव शहरामध्ये S S G M college या ठिकाणी शिवकार्य शिवसेना सभासद सदस्य नोंदणी अभियान राबवण्यात आलेलं आहे. या अभियानामध्ये कॉलेजच्या मुलींनीही उत्स्फूर्त असा प्रचंड प्रतिसाद देऊन शिवसेनेची ध्येय धोरणे, शिवसेनेची विचारप्रणाली जाणून घेतलेली आहे. महिला व मुलींना आम्ही महिला आघाडीच्या वतीने शिवसेनेचे सदस्य का व्हावे याचं महत्त्व पटवून देत असताना खरोखर या ठिकाणी अभिमान वाटत आहे की राजकारणामध्ये शिवसेना या संघटनेने प्रवेश केल्यानंतर शिवसेना या चार शब्दामध्ये शिवसेनेचं महत्त्व आणि त्याचा अर्थ आहे की महिला व मुलींचं संरक्षण आणि सेवाभाव समाजामध्ये राबवत असताना आज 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 आपण बघतो की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारा हा पक्ष स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी सदैव महिला आणि मुलींचं संरक्षण करण्याचं एक तत्व या शिवसेना या पक्षामध्ये अंगीकारलेलं आहे. बाळासाहेब महिलांना व मुलींना नेहमीच सांगायचे की तुमच्या पर्समध्ये सौंदर्य प्रसाधने तुम्ही ज्यावेळेस बाळगतात त्याचबरोबर तुम्ही एक असं शस्त्र पण ठेवा की जे तुमच्या स्वतःचं संरक्षण करू शकेल. आणि याच विचारांवर चालणारे दे आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे सुद्धा चालत आहे. म्हणून आज आपण बघूया बघितलं आहे की गेल्या काही महिन्यांपूर्वी ज्यावेळेस एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आला बदलापूर या ठिकाणी, तर त्या ठिकाणी आज आपण बघितलं की मुलींचं ज्यावेळेस संरक्षण करायचं असेल तर त्यावेळेस कायदा वगैरे सगळ्या गोष्टी झुगारून त्या ठिकाणी संरक्षणच झालं पाहिजे. म्हणून बदलापूर या घटनेला अगदी फास्ट ट्रॅकमध्ये काढून आपण बघितलं की चांगल्या प्रकारे न्याय ह्या मुलींना दिला गेलेला आहे. म्हणून आज या ठिकाणी महिला आघाडीच्या वतीनं शिवसेनेचं हे पद स्वीकारत असताना अभिमान वाटतो या गोष्टीचा की मी शिवसेना पक्षाची सदस्य आहे व हाच विचार जो महिलांच्या सुरक्षेचा आणि संरक्षणाचा आहे तो शिवसेनेमध्येच मिळतो आहे. आज असा एकही पक्ष नाही की जिथे मुलीचं आणि महिलेचं संरक्षण होईल. आज आपण बघतो की समाजामध्ये अनेक प्रकारे मुलींना, महिलांना विविध प्रकारे वेगवेगळ्या जाळ्यामध्ये ओढले जातात, लव जिहादसारखे प्रकरणं घडतात. अशा वेळेस हा युवा शिवसैनिकच त्या ठिकाणी महिला व मुलींच्या संरक्षणाची ढाल बनतो आणि त्या ठिकाणी लव जिहादसारख्या प्रकरणामध्ये सुद्धा महिला आणि मुलींचं संरक्षण जर कोणी प्रथम केलं असेल तर ते शिवसेना पक्षाने व शिवसेनेच्या युवकांनी केलेलं आहे. म्हणून आम्ही पुन्हा या ठिकाणी महिला आघाडीच्या वतीने इथे आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने महिला आणि मुलींनी या शिवकार्य सभासद नोंदणीमध्ये सहभाग नोंदवावा व एक चांगल्या विचारधारेवर चालणारं हे शिवकार्य आहे, शिवसेना पक्ष आहे, संघटन आहे, याच्यामध्ये सहभाग घ्यावा. या ठिकाणी मी सर्वांना आवाहन करते व विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज कोपरगाव कोपरगाव शहरामध्ये शिवकार्य म्हणजे शिवसेनेची सदस्य शिवसेनेची सदस्य नोंदणीची जी सुरुवात झालेली आहे त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटलेला आहे व सर्व कोपरगावकरांना, सर्व विद्यार्थ्यांना, वृद्धांना, सर्वांना, तरुणांना, सर्वांना आवाहन करतो का शिवसेनेचे सदस्य व्हा व एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच या कार्यक्रमाप्रसंगी अमोल लोखंडे, शिवसेना उपतालुका प्रमुख कोपरगाव, आदित्य गरुड, युवासेना उपतालुका प्रमुख, मंगेश साळवे, युवासेना उपशहर प्रमुख, अनिकेत सोनवणे, युवासेना उपशहर प्रमुख यांना नियुक्तीपत्र देण्यात आले आहे.